रक्षाबंधन, ज्याला राखी पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं, हा एक असा सण आहे जो भारतातील संस्कृती, परंपरा आणि नात्यांची गोडी मनोमन उलगडून दाखवतो. हे नावच आपल्याला काहीतरी खास सांगतं, संरक्षणाचा बंध. हा बंध भावंडांमधल्या प्रेमाचं, विश्वासाचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. बहिणीच्या प्रेमळ हातांनी भावाच्या मनगटावर बांधली जाणारी राखी फक्त एक धागा नसतो, ती असते एक बांधिलकी जी रक्ताच्या नात्यापलीकडे जाते. या नात्यात कोणत्याही बंधनाची अट नाही, फक्त आहे तो एक विश्वास, मी तुझ्या पाठीशी आहे. रक्षाबंधन सणाच्या मुळाशी आहे इतिहास आणि पौराणिक कथा. या कथा केवळ मनोरंजनासाठी नाहीत, तर त्या शिकवतात संरक्षण, प्रेम आणि कर्तव्याची महत्त्वाची शिकवण. महाभारताच्या महाकाव्यात एक गोष्ट आहे जी आजही आपल्याला भावनिक करते, ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची. पाच पांडवांची पत्नी द्रौपदी आणि श्रीकृष्ण यांच्यात एक अनोखं नातं होतं, जे फक्त भक्तीचंच नव्हे तर एका भावासारख्या संरक्षणाचं प्रतीक बनलं. कथा अशी आहे की एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली, रक्त वाहू लागलं आणि ते पाहून द्रौपदीचं हृदय एक क्षणभरासाठीही शांत बसलं नाही. तिने तिच्या साडीचा एक तुकडा फाडला आणि तो श्रीकृष्णाच्या जखमेवर बांधला. हा तुकडा केवळ एक कपड्याचा तुकडा नव्हता, तर त्यात तिचं श्रीकृष्णावरील प्रेम, श्रद्धा आणि भक्ती गुंफलेली होती. या कृतीने श्रीकृष्णाचं मन हेलावलं आणि त्याने तिला वचन दिलं, जेव्हा जेव्हा तुला मदतीची गरज भासेल मी तुझ्या पाठीशी उभा राहीन. वर्षे लोटली आणि ती वेळ आली जेव्हा द्रौपदीला कौरवांच्या दरबारात अपमान सहन करावा लागला. तिच्या साडीला ओढण्यात आलं, तिला अपमानित करण्यात आलं. त्या क्षणी द्रौपदीने श्रीकृष्णाला स्मरण केलं, श्रीकृष्णांनी दिलेलं वचन पाळलं आणि तिच्या साडीला चमत्कारिकरित्या वाढवत नेलं. जोपर्यंत तिचं संरक्षण झालं नाही, त्या चमत्कारी कृतीने द्रौपदीचा सन्मान वाचला. हिंदू पुराणात एक अद्भुत कथा आहे, यम आणि त्याची बहीण यमुना नदी यांच्यातल्या नात्याची. या कथेत प्रेम, आपुलकी आणि आशीर्वाद यांचा एक गहिरा धागा गुंफलेला आहे. कथा अशी आहे की एकदा यम त्याच्या बहिणीला यमुनाला भेटायला आला. खूप काळानंतर भेटलेल्या आपल्या भावाला पाहून यमुना आनंदून गेली आणि तिच्या प्रेमाने भारावून गेलेल्या यमाच्या मनातही तीच भावना जागृत झाली. यमाने तिच्या प्रेमाच्या आणि आपुलकीच्या या भावना ओळखून तिला एक वरदान देण्याचं ठरवलं.
यमुनाने आपल्या भावाला सांगितलं, भाऊ, माझ्या पाण्यात जे कोणी रक्षाबंधनाच्या दिवशी स्नान करतील आणि प्रार्थना करतील त्यांना तुझं संरक्षण आणि दीर्घायुष्य लाभो. यमाने आपल्या बहिणीला हे वरदान मनापासून दिलं. तेव्हापासून यमुना माईच्या पाण्यात स्नान करणं आणि प्रार्थना करणं हे रक्षाबंधनाच्या दिवशी एक विशेष महत्त्वाची विधी बनलं. राणी कर्णावती आणि सम्राट हुमायूँची गोष्ट 16व्या शतकात घडलेली आहे, पण ती आजही काळजाला भिडणारी आहे. मेवाडच्या राणी कर्णावतीने गुजरातच्या बहादूर शहाच्या आक्रमणामुळे आपल्या राज्यावर संकट ओढवलं असल्याचं पाहिलं. संकटाच्या या घडीला तिने एक असा निर्णय घेतला ज्याने इतिहासात एक वेगळीच कहाणी कोरली. राणीने थेट दिल्लीच्या सम्राट हुमायूँला राखी पाठवली. तिचं हे धाडस आणि हुमायूँवरचा विश्वास असाधारण होता. ती राखी म्हणजे एक विनंती होती, एक आर्त हाक होती, माझं रक्षण कर. सम्राट हुमायूँला हे कळताच त्याने राणीच्या या भावनिक अपिलाला प्रतिसाद देत लगेच तिच्या मदतीला धाव घेतली. जरी तो वेळेत पोहोचू शकला नाही, तरीही त्याच्या मनात तिच्याविषयी निर्माण झालेली भावनिक बांधिलकी आणि त्याने घेतलेली तात्काळ कृती हे रक्षाबंधनाच्या खऱ्या अर्थाचं प्रतीक ठरलं. स्वदेशी आंदोलनाच्या वेळी 1905 साली जेव्हा ब्रिटिशांनी बंगालची फाळणी धार्मिक आधारावर करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्या अन्यायाविरुद्ध एकतेचा आवाज उठला. हिंदू मुस्लिम भाऊ राखीच्या धाग्याने बांधले गेले. त्या दिवशी राखी फक्त एक धागा राहिला नाही, तर तो एकतेचं, बंधुत्वाचं प्रतीक बनला. हे दृश्य पाहून प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशप्रेमाच्या भावना अधिक गडद झाल्या. राखी फक्त एक धागा नाही, ती आहे एक बांधिलकी, एक वचन, एक नातं. या धाग्याने जोडलेली नाती अधिक दृढ होत जातात, जरी ती भौगोलिकदृष्ट्या दूर असली तरीही. हा सण केवळ जैविक नात्यांपुरता मर्यादित नाही, तर तो चुलत भावंड, मित्र आणि समाजातील इतर नात्यांमध्येही साजरा होतो. या सणाने धर्म, जात आणि भाषेच्या सीमा ओलांडल्या आहेत आणि त्यामुळे तो एकतेचं, प्रेमाचं आणि संरक्षणाचं प्रतीक बनला आहे. मी Deepika Thakur तुमची इथेच रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.